संकट येत नाहीत असं नाही आहे. भजन करायला लागल्यानंतर अहो जास्ती येतात. मी एकाला प्रश्न विचारला, मोठे साधू होते, तरुण होतो मी. मी म्हटलं माणूस भजन करतो एवढं आणि त्याच्यावर संकट काय येतात? अहो म्हणले बाबा महाराज तुम्हाला कळत नाही का, जे परीक्षेला बसतात तेच पास नापास होतात, जे बसत नाहीत त्यांचा प्रश्नच नाही. नाही कळलं का? अहो हे बघा, सज्जनांचीच परीक्षा होते, दुर्जनाची परीक्षा काय आहे? माझं म्हणणं कळलं का? एखाद्या चोराला अटक केली, असे रोज लाखांनी अटक होतात, त्यांचे फोटो येतात का छापून? नाही. पण एखादा सज्जन झाला तर ताबडतोब फ्रंट पेज बातमी. काय कळलं? हे समाजाची गंमतच आहे. तसं भानुदास महाराजांना हे झाल्यानंतर काय जिकडे तिकडे हलकल्लोळ, अरे भानुदास महाराज, अरे हे चोर, अरे चोर. ते म्हणले देवा हे बघ, हे सगळे काय म्हणतायत ऐकलं का? विठ्ठलाचा भक्त आहे चोर आहे, नाव तुझ्या बनावाला वाटताय. हार माझ्या गळ्यात कोणी टाकला? हा टाकलास तू, आणि तू टाकून यांना मी मगाचपासून सांगतोय त्याला विचारा. माझं बोलणं कळलं का? हे कोणीही खरं मांडणार नाही. ते म्हणतील देवन असं कुठे करतो का? नाहीतर लक्षात नाही का आलं हे सगळं उलट सुलट तोच करतो की दुसरं कोण करतं? पण माणसांना कधी हे पटत? ठीक आहे म्हणले. आणि जेव्हा त्याचा धावा सुरू केला, काय सांगू तुम्हाला, त्या सोळाचं पाणी झालं सगळं, सोळाचं पाणी झालं. आणि मग राजाला वाटलं अरे काय भानगड झाली, हे काय झालं, या सोळाचं पाणी कसं झालं? मग राजाला आठवलं हा कोणतरी साधू आहे. गेले पाय धरले, म्हणले महाराज आपण कोण आहात? नाही म्हणले कोण बिन असं काही नाही आहे, पण आपलं पांडुरंगाचा भक्त आहे. म्हणले पांडुरंगाचा भक्त आहे. आणि तुम्हाला सांगू का, सोळाचं पाणी झाल्याबरोबर ही साधू देवळात येऊन देवळातून बाहेर पडून भानुदासाच्या शेजारी उभी. चला म्हणले महाराज. <laughs> आज कसं काय झालं? तुला काय सांगितलं होतं? माझ्या साधूचा छळ झाला की मी बाहेर पडीन, आता माझ्या साधूचा. ते म्हणले अहो हे कसं काय, कसं काय नाही आहे, किती दिवस तुझ्याकडे राहायचं, आता तू वारीला ये. आणि मग देवांना संबळीत घालून पंढरपूरला आणलं. आणि आषाढी एकादशीला जी रथ मिरवणूक निघते ती देव तिकडून भानुदास महाराजांनी आणले, हे त्याचं दर्शन म्हणून ती वारी घडली. हे थोडंसं लक्षात घ्या, कसं घडलं, कसं घडलं. तात्विक अर्थ सांगतो, अव्यक्त परमात्मा व्यक्त करण्याची ताकद फक्त संतातच आहे. त्याच्यातला अजून वरच्या कुटीला जाऊन सांगू, देव सर्वात आहे, सर्व ठिकाणी आहे, पण त्याला सर्व समाजाच्या दारात नेऊन उभं करण्याची जर ताकद असेल तर संताची आहे. आणि म्हणून महाराज या ठिकाणी म्हणाले, धैर्य मंडपाचे स्तंभ. एवढे सगळे लाखो वारकरी जमले होते, पण भानुदास महाराज हे साधू होते म्हणून धैर्य. अरे घाबरू नका म्हणाले, मी आहे, मी आहे, काळजी करू नका, त्याला घेऊन येतो. अरे देव असला म्हणून काय झालं? हा, जनाबाई काय म्हणते माहिती आहे का? धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधो निया दोर, धरिला पंढरीचा चोर, हृदय बंदी खानी केला, आत विठ्ठल कोंडीला, धरिला पंढरीचा चोर. कशाने धरला? प्रेमसूत्र दोरी, जिकडे नेतो तिकडे जातो हरी. असा बांधला प्रेमसूत्र. तुम्हाला काय वाटलं, देवाला असा बांधता येतो का? व्यवहार सुद्धा असाच आहे. माणसाला व्यवहारात बांधता येत नाही, पण प्रेमाने बांधलाला सुटत नाही. खरं ना? माणसाला व्यवहारात तसं नाही बांधता येत. नाही, कोणी कोणाचं अडकत नाही. अहो, पोटाला आलेली पोरं अडकत नाहीत आपल्या, तर जग कसं अडकेल? हा, पोरं तरी ऐकतात का? नाही ऐकत. पोरं मोठी झाली म्हणजे एकच मोठी होतात, आई वडिलाला मूर्ख ठरवायला लागतात. म्हणजे समजावं आता मुलं मोठी झाली. आपला मुलगा वयात आला केव्हा समजावं? 18 वर्षाचं वय बघू नाही त्याचं. त्याला वाटायला लागलं ना की माझ्या आई वडिलाला काही कळत नाही, <laughs> they are outdated. Outdated म्हणतात एवढंच बरं आहे, जिवंतपणी एक्सपायर्ड म्हणत नाही तेच बरं आहे. <laughs> काय म्हटलं मी? आउटडेटेड म्हणतायत हे चांगुलपण आहे काय? आणि आली की इकडे नवीनच निघाले बरं का, आपल्याला काही कळलं नाही ते जनरेशन गॅप, एक नवीनच प्रस्थ निघाले. काय हो, असे विचार जमतच नाहीत ना. त्याच्यामध्ये काय आहे? जनरेशन गॅप आहे. मागच्या जनरेशनमध्ये बायका अंगावर पाजवत होत्या, आता पायाचा अंगठा तोंडात येतात प्यायला. Generation gap.
Generation gap. अरे कशाची जनरेशन गॅप? वयाचं अंतर असलं तरी काही प्रेमात अंतर आहे का? जनरेशन गॅप असले म्हणजे आई आई नाही का? बाप बाप नाही का? जे आई वडिलांनी कष्ट केले ते कष्ट नाहीत का? कशाची जनरेशन गॅप? तुम्हाला उघडं नागडं नाचायला दिलं म्हणजे जनरेशन गॅप मिटली का? काय हो, पूर्वीच्या काळी लवकर येणं बरोबर होतं. आता जर आपण म्हटलं हो 9 वाजता आला, तुम्हाला कळत नाही. जनरेशन गॅप, यालाही जनरेशन गॅप. जग कुठे चाललंय, तुम्ही कुठे चाललाय, कुठे चाललंय जग? नाही, कुठे चाललंय जग? काय हां, याचा अर्थ लक्षात आलं का? मोकळवादी देणं आणि ही दिली म्हणजे जनरेशन गॅप मिटली नाही का? पूर्वीच्या काळामध्ये पॉकेट मनी हा भागच नव्हता. पॉकेट मनी हा शब्दप्रयोग, हो मी चांगल्या शाळेत शिकलेलो आहे, काय असं तसं नाही आहे बरं का. पॉकेट मनी हा भागच नाही. जेमतेम 5-10 पैसे असले ते तरी स्वामी लपून ठेवायचे. कदाचित तो हात लागला आणि कळलं तर 5 पैसे तुझ्या खिशात कशाला, घरी काय खायला नाही का? उलटे प्रश्न. हां, काय खाणार होतात 5 पैशाचं? <laughs> काही नाही, गाठ्या. गाठ्या गाठ्या म्हणजे साध्या गाठ्या, कुठे बोर, कुठे कोकणचा मैन मै काय ते पिवळं <laughs> काय असं कोण लहानपणी काय खातो? बोर, अमकं, चिंचा, हां काय खाऊन खाऊन किती खाणार गाठ्या? आजकाल काय बघा ते काय ते फास्ट फूड, त्या बॅरिस्टामध्ये कॉफी 50 रुपये कप. काय वरचे बाप दादा म्हणत असतील? तो म्हणत असेल 10 माणसाचं कुटुंब 50 चालत होता आणि अर्ध्या कपाला माझं पुढचा वंशज, माझा पुढचा वंशज 50 रुपयाला कॉफीचा कप. माझं बोलणं कळलं का? आणि हे म्हटलं की म्हणायचं you don't understand, that is generation gap. काय अवघड.